श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आता लवकरच श्रावण महिन्याला सुरुवात होत आहे. यावर्षी श्रावण महिन्याची सुरुवात ही पंचवीस जुलै दोन हजार पंचवीसपासून सुरू होत असून तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत असणार आहे. तर श्रावण महिना म्हटलं की अनेक प्रकारचे उपवास, व्रत, वैकल्य, पूजा विधी, सणवार या सगळ्या गोष्टी आल्या. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्रावण सुरू होण्यापूर्वी आपल्याला आपल्या घरामध्ये कोणत्या गोष्टी कटाक्षाने पाळायच्या आहेत, तसेच या पवित्र श्रावणामध्ये तुमच्याकडे कोणी कितीही मागू द्या, या ज्या वस्तू आहे मी तुम्हाला सांगते या चुकून या श्रावण महिन्यामध्ये कोणालाही देऊ नका, नाहीतर घरामध्ये गरिबी, दारिद्र्य, दुःख, अडचणी, संकटे या सगळ्या गोष्टी घरामध्ये येण्यास सुरुवात होत असते. तर याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून भगवान शिवशंकरांची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. बघा, पैसे कमवण्यासाठी आपण खूप मेहनत घेतो, खूप कष्ट आपल्याला करावे लागतात आणि खूप लोक कष्टातूनच वर आलेले असतात, त्यांना आनंदाचे दिवस आलेले असतात. पण कधी कधी आपणच काही माहितीच्या अभावी आपल्याकडून काही चुका होऊन जातात आणि मग आपण दुसऱ्यांना दोष देतो. ह्याचीच नजर लागली असेल किंवा त्यांचीच नजर लागलेली असेल किंवा माझं चांगलं कोणाला सहन होत नसेल तर बघा, पण या गोष्टी असतात, लोकांची नजर पण लागते, पण कधी कधी आपल्याकडनं काही अशा चुका होत असतात, त्यामुळेच आपल्याला हे जे दोष आहेत तर ते भोगावे लागत असतात. बरेच लोक सूर्यास्तानंतर बघा सहा साडेसहा वाजेनंतर काहीतरी वस्तू मागायला येतात, आपण एक मदत म्हणून देतो. पण बघा, श्रावण हा अतिशय पवित्र महिना आहे, या महिन्यामध्ये अशा चुका होऊन देणं टाळा. चुकूनही काही वस्तू मी तुम्हाला सांगत आहे त्या कोणालाही देऊ नका. या वस्तू जर तुम्ही दिलं तर तुमच्या घरातील लक्ष्मी तुम्ही स्वतःच्या हाताने दुसऱ्यामध्ये देताय याचा अर्थ असा होतो, तुमचं जे चांगलं नशीब आहे तर ते तुम्ही स्वतःच्या हाताने दुसऱ्याच्या हातामध्ये देताय. आणि त्याचबरोबर बघा, हा महिना आहे ना तर तो जेवढा आपण श्रावण महिन्यामध्ये पूजा पाठ त्याचबरोबर व्रतवैकल्य करतो तर त्याचं तेवढंच पुण्य हे आपल्याला मिळत असतं. श्रावण महिन्यामध्ये चातुर्मासामध्ये जेवढं तुम्ही पुण्यकर्म कराल तेवढं तुम्हाला त्याचं चांगलं फळ हे निश्चित प्राप्त होत असतं, फळ आपल्याला मिळवून घेता येतं. आणि त्याचप्रमाणे या श्रावण महिन्यामध्ये जर तुम्ही चुका केल्यानंतर त्याचे वाईट फळसुद्धा आपल्याला भोगावे लागतात. तर कुठल्या वस्तू ज्या आहेत तर त्या आपल्याला कोणालाच द्यायच्या नाही आहे. सर्वात पहिलं तर बघा, सगळ्यात पहिली वस्तू म्हणजे भगवान शिवांचे, भोलेनाथाचे पूजा सामग्रीचे सामान, कोणत्याही प्रकारच्या सामग्रीचं सामान असू द्या, पूजेचं काही सामान कोणी म्हटलं की आपण अगदी लगेच आपल्याकडे असेल तर आपण लगेच देत असतो. आणि बघा त्यामुळे काय होतं की आपण जी पूजा करत असतो तर त्याचं पाहिजे तसं फळ हे आपल्याला मग मिळत नाही. आता एखाद्याकडे ग्रंथ नसला तर आपण काय म्हणतो की माझ्याकडे आहे आणि आपण लगेच तो ग्रंथ जो आहे तर तो आपल्या शेजारच्या व्यक्तीला देत असतो. तर बघा ग्रंथ जे असतात तर ते आपल्या देवांसमान असतात आणि आपले देव आपण कोणाला देऊ का? नाही ना. तर मग लक्षात ठेवा, पूजा सामग्रीचं सामान हे कोणतंही पण ते महादेवांचं असू द्या किंवा दुसरं अजून कुठलं असू द्या, पूजा सामग्रीचं सामान हे कोणालाही देऊ नका. भलेही बघा आपल्याला वाईट वाटेल की कोणी मदतीला आला आणि आपण देत नाही. मदत करणं हे सुद्धा एक सर्वश्रेष्ठ काम आहे, पण ते करत असताना सुद्धा आपल्याला काही गोष्टी ज्या आहेत तर त्या पाळाव्या लागत असतात. आपल्याला कळायला पाहिजे. आणि आपण पण मागताना लक्षात ठेवा की तुम्ही पण गोष्टी कोणाकडे मागू नका, मात्र तुम्ही नवीन ग्रंथ दान देऊ शकता. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे संपूर्ण श्रावणामध्ये दूध आणि दुधाचे जे पदार्थ असतात, सोबतच तेल, तूप, हळद या लक्ष्मीच्या ज्या वस्तू प्रतीक आहे, तर तसेच लवंग, वेलची, इलायची ज्याला देवांस्वरूप आपण म्हणतो, ज्या गोष्टी आपण मानतो त्यांच्यानंतर धने ह्या वस्तू तुम्ही कधीही आपण संध्याकाळी कोणाला देऊ नका. संपूर्ण महिन्यामध्ये तुम्हाला या वस्तू कोणालाच द्यायच्या नाही. आपल्या घरातील सुखसमृद्धी निघून जाते. आपण माता लक्ष्मी स्वरूप त्या गोष्टी आपल्या घरामध्ये असायला हव्या, त्या आपण इतरांना देतोय. भलेही तुम्ही दुसऱ्यांना चांगल्या शब्दात सांगा, तुम्ही व्यवस्थित सांगा की असं मी ऐकलेलं आहे, या वस्तू देऊ नये, पण मला योग्य वाटत नाही, तुम्ही त्यांना व्यवस्थित सांगू शकता. त्यामुळे तुम्ही ह्या लक्ष्मीकारक वस्तू कोणालाही देऊ नये. याच नंतर दुसरी गोष्ट म्हणजे मी आधी पण सांगितलेलं आहे, जे घड्याळ असतं तर ते आपले कोणी जर आपल्याकडे इमर्जन्सीमध्ये मागितलं तर आपण लगेच देत असतो. तर बघा घड्याळ जे असतं तर ते आपला वेळ दर्शवत असतं, त्यामुळे घड्याळ आपलं चुकूनही कोणाला द्यायचं नाही. आपल्या आयुष्यामध्ये चांगली वाईट वेळ जे काही येत असते तर ती आपल्या कष्टाने, आपल्या कर्माने येत असते. त्यामुळे घड्याळ आहे तर ते आपल्या चांगल्या वाईट वेळेचे दर्शन करत असते. त्यामुळे आपल्याला घड्याळ जे आहे तर ते चुकूनही या कालावधीमध्ये कोणालाही द्यायचं नसतं. घरामध्ये वर्षानुवर्ष तसेच ठेवलेले सुद्धा जे घड्याळ आहे जे बंद पडलेले असतात बघा, तर ते सुद्धा तुम्ही इतरांना देऊ नये. तुम्ही ते दुरुस्त करू शकतात किंवा मग ते तुम्ही निर्माल्यामध्ये किंवा एखाद्या कचऱ्यामध्ये सुद्धा तुम्ही ते टाकून देऊ शकतात, काहीच अडचण नाही. अगदी छोट्या छोट्या गोष्टी असतात पण याचा परिणाम हा आपल्या आयुष्यावरती होत असतो. या आपल्या वस्तूंना प्रत्येक वस्तू जी आहे तर तिची तिची स्वतःची सकारात्मक आणि व नकारात्मक ऊर्जा असते आणि त्याचा कुठे ना कुठे परिणाम आपल्यावर होतो. भलेही त्या वस्तू निर्जीव असतात पण त्या आपल्या आयुष्यावरती परिणाम करत असतात. त्यानंतर बघा भगवान महादेवांच्या पूजेमध्ये पांढरे वस्त्र असते ते आपण वापरत असतो, पण महादेवाच्या पूजेमध्ये पांढरे वस्त्र वापरलं जातं तर आपले पांढरे वस्त्र कोणालाही द्यायचे नाही. यामुळे तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये अडचणी येतात, मतभेद येतात. पांढरे वस्त्र तुम्ही दान करू नका.
पण बघा, कोणाला तरी आपली वस्तू थोड्याच वेळेसाठी देणं हे वेगळं आणि दान करणं हे वेगळं. तुम्ही पांढऱ्या वस्तू ज्या आहेत ना तर त्या तुम्ही दान जे आहे तर ते करू शकतात. म्हणजेच तुम्ही विकत घेऊन दिलं किंवा तुम्हाला एखादी वस्तू तुमच्याकडे आहे, कपडे तुम्हाला वापरायचे नाही तर ते आपण स्वच्छ धुवून मग ते दुसऱ्याला दिले तरी ते वापरत असेल तर अतिशय उत्तम. पण रोजच्या वापरातील वस्तू थोड्या वेळेसाठी कोणाला देणं हे चुकीचं आहे. असे पांढरे वस्त्र जे आहेत तर ते कोणालाही द्यायचे नसतात. यानंतर श्रावणामध्ये तुम्ही काळे कपडे दान करू शकता. तुमच्यासोबतच अघटित घटना घडू शकतात. काळे वस्त्रे महादेवांना म्हणजेच कुठल्याही देवांना ते चालत नाही आणि श्रावणामध्ये जर काळे कपडे चुकून पण आपण दान करू नका आणि घालू पण नका. यानंतर महत्त्वाचे म्हणजे बऱ्याचशा स्त्रिया पुरुष हे करत हे करतात की कोणालाही पैसे उधार उसने देतात किंवा तुम्ही कोणाकडून मागू शक मागतात तर उसने उधार किंवा पैसे जे आहेत तर ते कर्जाने सुद्धा या पवित्र अशा श्रावण महिन्यामध्ये घ्यायचे नसतात किंवा द्यायचेही नसतात. कारण पैसे हे आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्वरूप असतात आणि त्याचेच तितकेच नुकसान आणि किंवा त्याचे जे फायदे आहेत तर ते आपल्यालाच भोगावे लागत असतात. हा महिना जेवढा तुम्ही पैसे जे आहेत ते उधार देण्याचं टाळाल तितके आपले चांगले दिवस जे आहेत तर ते आपल्याला बघायला मिळतील. त्यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे मीठ. मीठ हे उत्पत्ती त्याची समुद्र मंथनामधून झालेली आहे आणि त्याचबरोबर मिठामध्ये सर्वांना माहीत आहे की देवी लक्ष्मीचा निवास असतो. आपल्या घरातील मीठ आपल्या पूर्वजांनी आपल्याला सांगितलेलं आहे की कधीच कोणालाच आपल्याला द्यायचं नसतं किंवा मग मीठ जे असतं तर ते आपण सांडवत नाही खाली, कारण का कारण त्यामध्ये देवी लक्ष्मी असते. म्हणूनच देवी लक्ष्मीला आपल्याला आपल्या घरातून काढायचं नाही. त्यामुळे चुकूनही बारीक मीठ असेल किंवा खडे मीठ असेल तर ते चुकूनही कोणालाही आपल्याला द्यायचं नाही. त्यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे तांदूळ. तांदूळ हे सुद्धा आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्वरूप मानले जातात. हे तांदूळ सुद्धा आपल्याला चुकूनही कोणाला द्यायचे नाहीत. हळद सुद्धा आपल्या घरामध्ये देवी लक्ष्मी स्वरूप असते आणि आपल्या घरातील हळद, मीठ, तांदूळ आणि ज्या काही वस्तू मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत तर त्या चुकूनही आपल्याला कोणालाच द्यायच्या नसतात. यामुळे काय होतं की आपण खूप पूजापाठ, प्रार्थना, अर्चना करतो आणि मग त्याचं पाहिजे तसं फळ हे आपल्याला मिळत नाही. ह्या चुका ज्या आहेत तर त्या तुम्ही टाळल्या तर नक्कीच संपूर्ण श्रावण महिना हा तुमच्यासाठी खूप छान सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा हा नक्कीच जाईल. करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.